तर रात्रीचं दृश्य हत्ती तलाव या ठिकाणचं आणि समोरच रेणुकामाता. तर रात्रीचे 8 वाजले मित्रांनो, अर्धा रस्ता आम्ही सर केलेला आहे. आणि आमचे गावचे मित्रमंडळ आहे आमचे. मागं पब्लिक बघा. नमस्कार, तर आपण पोहोचलो आता माहूरला आणि सध्या ऑटो पार्किंगला लावणं चालू आहे आणि जवळपास अशीच पार्किंग आपण 4 ते 5 किलोमीटर अंतरावर पाहिलेली आहे. तर पाहू आता समोर गर्दी कशी आहे ते. माहूर या गावात पोहोचलो आपण आता थोडं. हे बघा, माहूरवरून आपल्याला जायचं आहे आता रेणुकामातेच्या गडावर. तर त्यासाठी आपल्याला शक्यतो बस बघू भेटली तर, नाहीतर मग पैदल रस्ता आहेच. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बसमध्ये जाण्यासाठी आपल्याला एवढी मेहनत करावी लागेल आणि त्यासाठी आपण आता सध्या तयार नाही, कारण आम्ही आहोत 16 जण आणि एक जण खिडकीतून जाऊ शकतो, 16 जण खिडकीतून जाणं शक्य नाही आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक खिडकीमधून प्रवासी या बसमध्ये चढत आहे. तर खूप अवघड आहे नाही का. तर मित्रांनो, असं होऊ शकतं गर्दीमध्ये सोबतच्या माणसाच्या एकदम सोबत राहा, कारण आम्ही 17 जण सोबत आहोत, पण व्हिडिओ काढण्याच्या नादात मी मागं राहिलो आणि सोबतच्या समोर निघून गेले आहे. त्यांना कॉल वगैरे करून मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि आता तिथून आम्ही पायी जात आहोत रेणुका मातेच्या गडाकडे. तर हे आपले सर्व म्हणजे गावकरी माझे मित्रमंडळी आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्यासोबत आपला दाजी आहे, गोपाल दाजी. आणि आज आम्ही रात्रभर फिरणार आहोत व्हिडिओवर. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आवाज चालू आहे ना? कुणाल दाजी आहे. ध्यान द्या. फक्त गर्दी बघा मित्रांनो, या ठिकाणी पंचकोशीच्या या येड्यासाठी आपण पहिली वेळ आलेला आहोत आणि या ठिकाणची गर्दी पाहून मी तर थक्क झालो, कारण तुम्ही ज्या साईडला फसाल त्या साईडला तुम्हाला तेवढेच माणसं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. रस्ता बघा, अतिशय खडतर असा रस्ता आहे.
दाजी, आपला ब्लॉग चालू आहे?
हो, चालूच आहे ब्लॉग, चालूच आहे, काय विषय नाही.
बोलत नाही का तुम्ही काही?
तर असा रस्ता आपल्याला रात्रभर चालायचा आहे. तर व्हिडिओ बघा मित्रांनो, मजा येणार आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शेवटपर्यंत कोण कोण टिकतं सोबत ते. रस्ता बघा कशी चढाई आहे.
दाजी ब्लॉग मध्ये आहो की नाही?
हाय हाय, तुम्ही आहे. तर वरची चढाई बघा मित्रांनो माहूरगडाची, खतरनाक. तर या ठिकाणी बसनं जाण्याची सुविधा होती, पण आमच्या सोबतचे जे काही मित्रमंडळी होती त्यांचं म्हणणं होतं पायी जायचं. तर अक्षरशः मित्रांनो सर्वांचा असा घाम निघालेला आहे. आणि पिण्याच्या पाण्याचा नैसर्गिक स्रोत मित्रांनो जबरदस्त. झऱ्याचं पाणी याच्यापेक्षा स्वच्छ पाणीच असू शकत नाही कोणतं, कारण लहानपणापासूनचा अनुभव आहे आपल्याला. हा माहूरच्या गडावरून दिसणारा सूर्यास्त बघा किती सुंदर दिसतो नाही का. तर हेच तर पाहायसाठी आपण आज इथं आलेलो आहोत. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला प्रत्येक ठिकाण असंच पाहायला भेटणार आहे. रेणुका मातेचं मंदिर आपल्याला आता इथं दर्शन घेऊन समोर जायचं आहे दत्तात्रय महाराजाच्या मंदिरावर आणि तिथून आपल्याला लागायचं आहे परिक्रमेचा जो काही येडा असतो त्या रांगेमध्ये आपल्याला लागायचं आहे आणि त्यांच्यासोबत जायचं आहे. रेणुका मातेच्या मंदिरापासून त्या ठिकाणी आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता निघालो आम्ही दत्तशिखरकडे. दत्तशिखरचा मार्ग. रेणुका मातेचं मंदिर, त्याच्यानंतर आपण इथं नाश्ता वगैरे करून हा रस्ता आता इथं आलेला आहे. आणि पाहू शकता तुम्ही रस्त्यानं तुम्ही कुठेही बसाल तर तुम्हाला एवढीच गर्दी पाहायला भेटणार आहे. आज हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहे. तर काही मस्ती करत आहे काही. आणि इथचा निसर्ग पाहू शकता कम जबरदस्त आहे.
जो पंचकोशीचा येडा असतो त्याच्यामध्ये येता येता आपल्याला इथं झालेला आहे अंधार आणि इथून सुरुवात झालेली आहे आपल्या परिक्रमेला. तर आता बघू समोर आपल्याला काय भेटतं पाहायला ते. मित्रांनो, समोर दिसतंय ते पूर्ण जंगल आहे आणि माहूरचं जंगल तुम्ही पाहिलं असेल, याच्या आधी आपण व्हिडिओमध्ये आपल्याला दिसलेलं आहे ते. तर त्या जंगलातून आता हे पायपीट करत आपण निघालेलो आहे समोर. प्रत्येकाकडे छोटे छोटे बॅटऱ्या आहे आणि सोबत आपले मित्रमंडळी नाही का. तर असं पंचक्रोशीच्या येड्याला यायची आपली पहिलीच वेळ आहे. याच्या आधी या येड्याबद्दल भरपूर वेळा ऐकलं, पण म्हणजे कधी अनुभवलं नव्हतं. आज अनुभवायचं आहे. तर सुरुवात तर एकदम खतरनाक झालेली आहे. तर आता समोर बघू काय काय होतं ते आणि काय काय पाहायला भेटतं ते नाही का. तर रात्रीचे 8 वाजले मित्रांनो, अर्धा रस्ता आम्ही सर केलेला आहे. आणि आमचे गावचे मित्रमंडळ आहे आमचे. मागं पब्लिक बघा. पायाखाली जी वाट तुडवत आहोत ती वाट अशी आहे तुम्हाला म्हणजे सांगू नाही शकत. आपण शेतात जाण्याचा जो पांदन रस्ता आहे त्या रस्त्याने सध्या चालत आहोत. कुठे चिखल आहे तर कुठे दगड आहे, कुठं काटे आहे, पण म्हणजे असं काही त्रास वाटत नाही आहे. हाच रस्ता जर दिवसा चालायचा असता कदाचित चालूच शकलो नसतो. हा समोर बघा मित्रांनो, एक छोटा मुलगा आपल्या आईचा हात धरून त्याला म्हणजे हा जो काही पंचक्रोशीचा येडा आहे तो करण्यासाठी आलेला आहे. त्याची आई आणि ते दोघं जण हाताला धरून चालतायत. रस्त्याने चालत असताना आपल्याला लहान मोठे बरेच ओढे लागले. तर या ठिकाणी एक मोठा ओढा लागला. या ठिकाणी आपण जेवण करण्याचं म्हणजे ठरलेलं आहे सर्वांचं. आम्ही सध्या 16 जण सोबत आहोत. तर इथं आता घरून जो काही डबा आम्ही आणलेला आहे तो इथं आता खाणार आहोत. ते पाहू शकता ओढ्याचं पाणी पित आहे आपले दाजी. मित्रांनो, हा असा रस्ता आहे, कदाचित दिवसा या ठिकाणी चालणंही कठीण असेल, पण रात्री या छोट्या छोट्या बॅटऱ्याच्या उजेडात जे भाविक आहेत ते हा रस्ता म्हणजे बिनधास्त चालत आहेत. कुठे त्याला कुठलाही अडथळा येत नाही, कुठं काटे नाही, कुठं काही नाही.
तर माहूरमध्ये पोहोचल्यावर आपण रेणुकामातेच्या गडावर केला होता नाश्ता. त्यानंतर जे काही आपले घरचे डबे होते ते आपण आता इथं म्हणजे जेवण करत आहोत, कारण आत्ता एक 9 वाजलेले आहे. इथून आपल्याला आणखी रात्रभर चालत राहायचं आहे, त्यासाठी आपल्याला खूप एनर्जी लागणार आहे आणि त्यासाठी जेवण आवश्यक आहे. ह्या आजोबा बघा, एक 70-75च्या वरचं वय आहे त्यांचं, तरी देवावर विश्वास ठेवून ते एवढा कठीण रस्ता चालत आहेत. खूप अवघड आहे हा रस्ता चालणं खरंच. तर हे बघा, या ठिकाणी कोणतरी फुलपकडीचा डाव मांडलेला आहे. बस याच्या मागं लागलं का बरबाद माणूस. इथं बी लोक सोडत नाही, एकमेकाला लूटमार करायचे इथं बी नाही सोडत, देवाच्या ठिकाणी बी. असो, काही हरकत नाही. आता तुम्ही मागं आणि पुढं पब्लिक पाहू शकता, ह्या बॅटऱ्या पाहू शकता छोट्या छोट्या, याच्यावरून तुम्ही अंदाज लावा किती लोकं असतील मागं आणि किती समोर असतील. आणि आमच्या गावचा जो दुसरा ॲटोवाला होता तर त्यांचा हा परिक्रमेचा जो काही म्हणजे पूर्ण परिक्रमा आहे त्यांची, ती पूर्ण झालेली आहे. त्यांचा मगाच फोन आला मला, ते पोहोचलेले आहे. तर या ठिकाणी चाय बनणं सुरू आहे, नाश्ता आहे. तुम्ही घरून जर आलात बिना डब्याचे तर या ठिकाणी तुम्हाला ठिकठिकाणी छोटे छोटे हॉटेल आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. हे बघा, एवढ्या अंधारात असे छोटे छोटे ओहळ क्रॉस करून जायचं आहे, त्या पाण्यातून जायचं आहे. खूप म्हातारे म्हातारे माणसं आहेत, मजाक नाही, 60-70 वर्षाच्या त्याच्यापेक्षा जास्त वयाची माणसं या ठिकाणी आपण आता पाहिलेली आहे. आणि असा खूप कठीण रस्ता ते चालत आहे. आपल्यासाठी तर ह्या गोष्टी सर्व नवीनच आहेत. आणि हे पाहू शकता, हे बघा, हे रस्ता कसा आहे. हे आजोबा बघा, आणि तिचा रस्ता असा आहे मित्रांनो, पाय जर घसरला ना पुरा माणूस चिखलात लोळणार. हे पाहू शकता, या ठिकाणी लेडीजसुद्धा आहेत. म्हणजे सध्या जे माणसाच्या मनात अंधाराची आणि जंगलाची भीतीच नाही आहे या ठिकाणी, बिनधास्त चालतायत. प्रत्येकाकडे छोटी बॅटरी नाही आहे, काही काही लोकांकडेच ती बॅटरी आहे, तरी पण बिनधास्त चालतायत सर्वजण. या रस्त्यात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी असे छोटे छोटे हॉटेल दिसतील, ज्या ठिकाणी तुम्हाला नाश्त्याची व्यवस्था असेल. तर सध्या जिथून मी चालत आहो मित्रांनो, हा रस्ता मी तुम्हाला स्पष्ट दाखवू शकत नाही आहे, कारण आपल्याकडे काही मोठी टॉर्च नाही. आणि माझ्यासोबतचे जे माझे सहकारी आहे, माझे मित्र आहे गावकरी, ते आता या गर्दीमध्ये कुठंतरी विसरले, म्हणजे मीच विसरलो, त्यांच्यापासून अलग झालेलो आहो.
तर हा बघा, हे दगड आहे असे, हे लोक जे बॅटऱ्या मारताय ना त्याच्या उजेडामध्ये तुम्हाला मी दाखवतो हे. तर असे दगड आहे आणि त्या दगडावरून चालायचं आहे आणि म्हातारे म्हातारे बाया माणसं या रस्त्याने चालत आहे. गर्दी बघा, छोटीशी खिंड असल्यासारखी आहे. पाय जर घसरला ना तर एक माणूस नाही पडणार, सोबतच्या दोघा तिघाला घेऊन पडणार तो खाली. हे बघा दगडं बघा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दगडावर नाही का, जे आपण आता समोर मागच्या ज्या झऱ्यापासून आलो ना, ते पाय जे ओले होते त्या ओल्या पायामुळे त्या दगडावर असे घसरण तयार झालेली आहे. पाय पडला का माणूस घसरतोय तिथं. तर चला समोर आपण या ठिकाणी आता नाश्त्याची व्यवस्था आहे आणि बराच वेळ झालेला आहे, 11:30 वाजले.
बघा मित्रांनो, या समोरच्या
थोडा नाश्ता करतो मी या ठिकाणी. खिचडी आणि भजे दिसत आहे. तर मित्रांनो, हा आपल्यासाठी या वेड्याचा पहिला अनुभव आणि खूप खतरनाक असा अनुभव आहे. कारण आपण महाराणात फिरणारेच आहोत, पण एवढ्या रात्री आणि एवढं अंतर मी कधीच फिरलो नाही. म्हणजे संध्याकाळी 4-4:30 वाजतापासून आपण चालायला सुरुवात केली, ते अजूनही चालणं सुरूच आहे, चालणं सुरूच आहे. थकलो आता या ठिकाणी. म्हणजे नाश्ता पाणी सर्व गोष्टी आहे, पण पायाला आरामच नाही आहे. तर त्यासाठी आपल्यासाठी खराब म्हणजे खूपच खतरनाक अनुभव आहे हा. या ठिकाणी आता सरळ खडी चढाई आहे, वर जायचं आहे आणि त्या वाटेमध्ये आहे दगड. हे बघा, हे बघा कसं चढतंय बघा. <laughs> अरे लयच अवघड आहे बुवा हे परिक्रमा, खूपच अवघड आहे खरंच.
चपला ना पाय घसराय.
<laughs> तरी या ठिकाणी आज संबंध महाराष्ट्रातून भाविक आलेले आहे मित्रांनो. कारण जेव्हा लोक आसपासचे लोक बोलताय ना, प्रत्येकाच्या बोलण्याच्या म्हणजे जी बोली आहे ना आपली, त्या बोलीवरून समजते हा माणूस कोण मराठवाड्यातला आहे, कोण पश्चिम महाराष्ट्रातला आहे आणि कोण आपल्या विदर्भातला आहे. तर जवळजवळ सर्वच भागातून इथं भाविक आज आलेले आहे. खूप गर्दी आहे, आकडा आपण सांगू शकत नाही, पण गर्दी खूप आहे. ह्या मागच्या ज्या टॉर्च आहे याच्यावरून तुम्ही अंदाज लावा किती गर्दी आहे ते. कारण प्रत्येक व्यक्तीच्या हातात टॉर्च नाही, म्हणजे दोन व्यक्ती मागे एक टॉर्च असेल तर एवढ्या टॉर्च मागे चमकत आहे. आणि एवढ्या समोर गेल्या, याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट समोर गेल्या, आणखी दुप्पट तिप्पट मागं आहे, भरपूर आणखी लोक मागं आहे. रात्रभर चालतो हा येडा, उद्या सकाळी 12 वाजेपर्यंत चालतो हा येडा, पूर्ण पूर्ण येडा बरं. आपलं बघू आता आपलं कुठपर्यंत चालणं होतं ते, नाही का. येरी दिवसा चाल म्हणलं तेवढं माणूस चालू शकत नाही, नाही नाही.
तर मित्रांनो, फायनली 5-6 तासाची पायपीट करून आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हा आहे हत्ती तलाव. इथून रेणुका मातेचं मंदिर स्पष्ट दिसतंय आणि ह्या तलावाच्या आसपास जे लाईटिंग आहे त्याच्यामुळं तलावसुद्धा खूप सुंदर वाटतो या ठिकाणी, म्हणजे स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. आणि सर्व जे काही भाविक आता येड्यावरून आलेले आहेत ते या ठिकाणी आता आराम करतायत, आपल्या पायांना थोडा आराम देत आहेत. तर खूप सुंदर वाटलं हे पाहून, कारण मागच्या 6 तासापासून आपण फक्त जंगल, अंधार हेच पाहत आलो आहे आणि तिथून बाहेर निघण्यासाठी तडपडत होतो. तर आपण आता इथं पोहोचलो, कारण माझी पहिली वेळ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, संध्याकाळी 6 वाजता सुरू केलेलं आम्ही हे म्हणजे चालायला सुरुवात केली वेड्यामध्ये. तर आता रात्रीचे 12:30 वाजलेले आहे आणि या
अर्धा.
कोणता तलाव आहे? हत्ती तलाव आहे का? हत्ती तलावाजवळ पोहोचलो आम्ही आता सध्या. तर म्हणजे जवळजवळ 6 तास आम्ही आता चाललेलो आहोत जंगलामधून. आणि आता पाहू समोर कुठं जायचं आणखी ते, कारण आपली पहिली वेळ, दाजी याच्या आधी आलेले होते.
अजून दूर आहे, अजून दूर आहे.
अजून बरं दूर आहे का? म्हणजे आपल्या आता कुठं जायचं?
अर्धा आलो झालो आता.
रेणुका मातेच्या मंदिरात जायचं.
नाही आलं रे, रेणुका मातेचं मंदिर हेच आहे.
हां हां
आता याच्या खाली जर जायचं असेल तर जाऊ शेख फरीद वगैरे तिकडे.
हां हां म्हणजे शेखपरीला जायचं नाही का? तर ठीक आहे, आता आणखी बराच लांब रस्ता आहे, तर व्हिडिओ बघा कंटिन्यू. तर रात्रीचं दृश्य हत्ती तलाव या ठिकाणचं आणि समोरच रेणुका मातेचं मंदिर. जवळजवळ 24 किलोमीटरचा रस्ता आपला पार पड झालेला आहे आणि आता आपल्याला इथून समोर एक 7-8 किलोमीटर जायचं आहे आणखी. तर समोर आपल्याला काय काय पाहायला भेटते आणखी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पाहू आपण. तर सर्व पब्लिक.
तर मित्रांनो, रात्रीचे 1 वाजले आहे आणि आता माहूरमध्ये आम्ही पोहोचलो, माहूर या गावामध्ये पोहोचलो. म्हणजे आम्ही सुरुवात याच ठिकाणावरून केली होती आणि परत याच ठिकाणी आलेलो आहोत रात्री 1 वाजता. जेव्हा आम्ही सोबत निघालो तेव्हा 16-17 जण सोबत होतो. सध्या आम्ही दोघं जण आहोत, बाकीची मंडळी आमची मागच आहे, आता ते येत आहेत. तर बघू आता सकाळपर्यंत आणखी काय काय होतं, कारण आजची रात्र आपल्याला जागूनच काढायची आहे. आणि ते आल्यानंतर आम्ही ठरवणार आहोत का शेख फरीदला जायचं आहे किंवा नाही. ते जर तिथं गेलो तर शेख फरीदचा जो काही वॉटरफॉल आहे तो आपण रात्री कसा दिसते ते पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा शेवटपर्यंत, ठीक आहे. तर आता रात्रीचे 2 वाजले आणि मागं पाहू शकता जे भाविक आलेले आहे ते जिथं जागा भेटेल तिथं झोपलेले आहे. आणि आता इथून सुरू होतो दुसरा वेढा, म्हणजे आपल्याला जायचं असते आता शेख फरीदला, पण जे आपल्यासोबत मंडळी आहे पूर्णपणे आता थकलेले आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आपली जिथं गाडी लावलेली आहे तिथं जाऊन झोपायचं आणि सकाळी घरी जायचं, कारण त्यांच्यात आता समोर चालायची म्हणजे एनर्जी राहिलीच नाही आहे. तर आता आम्ही जाता जिथं आमचा ॲटो पार्क केलेला आहे त्या ठिकाणी. तर बघू आता काय होतं समोर ते, बाकी पब्लिक बघा मागं. तर या ठिकाणी आपल्याला रात्री आराम करण्यासाठी योग्य जागा वाटली मित्रांनो, म्हणून या ठिकाणी आम्ही आता सर्व एकत्र जमा झालो आणि आता इथं आराम करणार रात्रभर. सकाळचे 5:30 वाजलेले आहे आणि आता हे बघा, आपण माहूरपासून आता 2-2.5 किलोमीटर अंतरावर आहोत. या ठिकाणी आपण आता रात्री थांबलेलो होतो आणि इथपर्यंत पार्किंग आहे. ज्या लोकांनी रात्रभर म्हणजे परिक्रमा केली ते आता निघत आहे घराकडे. आपण म्हणजे येडा पूर्ण करू शकलो नाही, कारण आपले जे मित्रमंडळी होते ते पूर्णपणे थकलेले होते आणि समोर चालायची बिलकुल एनर्जी नव्हती त्यांच्यामध्ये. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणावरून रेणुका मातेचं मंदिर बघा, मागं जे लाइटिंग दिसते त्या ठिकाणी मंदिर आहे रेणुका मातेचं.
कोणी जवळ असेल तर बोलणं त्याच्या जवळ कोणी.
आणि हे सकाळचं दृश्य आहे माहूरमधलं.
बघा बघा, अक्षरशः त्या रेणुका मातेच्या गडाला स्पर्श करून जात आहेत.
तुमचाच पता नव्हता मग यायच्या जाऊन आलतो. नील्याला फोन लावला, नील्याला फोन लागला.
म्हणून माहूरला स्वर्गाची उपमा दिलेली आहे, कारण इथचं प्रत्येक गोष्ट पाहण्यासारखी आहे. प्रत्येक ठिकाण या ठिकाणी म्हणजे इथून पाहण्यासारखं आहे. मला तर माहूर खूप आवडतं मित्रांनो, खूप खूप जास्त.
थंडी ना तसंच होते. मला अर्ध्या अर्ध्या घंटे एक एक घंट्याला चेव यायला इथं.
कदाचित आपण घरी जाईपर्यंत पाऊससुद्धा येईल, कारण आभाळ तसं आलेलं आहे.
एनर्जी होते ना तुमच्या एनर्जी वाल्याला का
तर माहूरून परत येत असताना आपल्याला लागते नदी, धनोड्याची नदी. त्या ठिकाणी अंघोळीसाठी सर्वजण थांबत असतात, आम्ही सुद्धा थांबलेलो आहोत. आणि याला म्हणजे <laughs> या नदीमध्ये पाप धुवायचे असतात आपल्या अंगावरचे. तर आपले मित्रमंडळी या ठिकाणी आंघोळ करणार आहेत. तोपर्यंत ह्या नदीचा सुंदर व्ह्यू बघा. आणि या ठिकाणी येणारे प्रत्येक बरेच भाविक याच ठिकाणी आंघोळ करतात. नदीला सध्या भुरं पाणी आहे, कारण वर पाऊस चालू आहे. बघा किती सुंदर वाटतं आहे नदीचं दृश्य, नाही का? तर मित्रांनो, असा होता आपला माहूरगडचा व्हिडिओ आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, कारण माहूरगड म्हणजे स्वर्ग. या ठिकाणी येणं किंवा मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणं म्हणजे एक वेगळीच आपल्याला अनुभव येतो, नाही का? तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपल्या व्हिडिओला असंच तुम्ही तुमचा सपोर्ट राहू द्या आणि लवकरच आपले 25,000 सबस्क्रायबर होणार आहेत. तर आपले कोणी मित्रमंडळी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल त्यांच्याकडून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण असा ब्लॉग बनवण्याचा पहिली प्रयत्न केला आपण, म्हणजे याच्या आधी बनवलेला आहे पण याच्यामध्ये थोडी एडिटिंग जास्त केली, कारण मला एडिटिंग बिलकुल जमत नाही. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.